नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राईस बटाटा पकोडा आणि सोबतच चटपटीत अशी चटणी. पकोडा खायला तर फार टेस्टी लागतो, पण या चटणीसोबत अजूनच लज्जतदार असा लागतो. झटपट बनवण्यासाठी सुरुवात करूया. तुम्ही म्हणाल की नेमकं राईस बटाटा पकोड्यासाठी कुठले तांदूळ वापरायचे, तर असं काही नाही आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकतात. तर मी इथे जे नेहमीचा आपण भात बनवतो तेच तांदूळ घेतले आहेत. तर एक वाटी भरून तांदूळ घेतले आहेत. तांदूळ निवडून घेतले. आता स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेत. धुतल्यानंतर आता यात 3 तास भिजवण्यासाठी आपण 2 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घालून घेऊयात आणि पाणी घालून याला 3 तास मस्त भिजू देऊयात. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही 1 तास गरम पाण्यातही भिजवून घेऊ शकता. आता 3 तासानंतर चेक करून पाहूयात. 3 तासापेक्षा अर्धा एक तास वरती झाला तरी काही हरकत नाही किंवा अर्धा एक तास कमी असला तरीही चालेल. आता सर्व पाणी निथळून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यात हे तांदूळ घालून घेऊयात. मी इथे पाणी अजिबात वापरलं नाही आहे. आपल्याला लागेल तसंच कमी पाण्यात हे वाटून घ्यायचं आहे. तर शक्य होईल तेवढं कमी पाण्यात मी हे तांदूळ दळून घेतलेत. हे पहा, जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडं थोडंच पाणी घालून घट्टसर असं हे दळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 2 उकळलेले बटाटे घेतले आहेत. बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी असा हा बटाटा कट करून घेतला आणि ह्या मोठ्या मोठ्या फोडी ज्या भांड्यात आपण मिक्सरच्या भांड्यात तांदूळ दळून घेतले होते त्याच भांड्यात मी ह्या फोडी घातल्या आहेत. आता यात 2 ते 3 चमचे एवढंच पाणी घातलं, यातसुद्धा जास्त पाणी वापरायचं नाही आहे. आणि हा बटाटा मिक्सरला फिरवून घेऊयात. बटाट्यासुद्धा शक्य होईल तेवढं कमी पाणी वापरायचं आहे आणि तांदूळालासुद्धा शक्य होईल तेवढं कमी पाण्यातच दळून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण तांदूळ दळून काढून घेतले होते त्याच भांड्यात मी बटाटा दळूनही घातला आणि आता हे मस्त मिक्स करून घेऊयात. बटाटा आणि तांदूळाची पिठी मस्त एकजीव करायचं आहे आणि एका डिरेक्शननी आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर हे पहा, असं मस्त एकाच डिरेक्शननी आपल्याला हे कंटिन्यू 2 ते 3 मिनटं सारखं फेटत राहायचं आहे. तर मस्त असं दहीवड्यांसारखं हे पीठ फेटून घ्यायचं आहे आणि हे पहा, या हाताने असं मस्त या पद्धतीने फेटत राहायचं आहे. बोटं असे उलटी करून एकसारखं एका डिरेक्शननी आपण हे 4 ते 5 मिनटं असं फेटून घेतलं तर मस्त असं क्रीमी हे पीठ होऊन जातं. आता यात काही मसाले ॲड करूयात. 1 चमचा एवढे जिरे घालून घेतलं, 2 ते 3 बारीक कट केलेली हिरवी मिरची, आता भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरची पूड वापरली तरीही चालेल, पण पकोड्यांमध्ये ही हिरवी मिरची मध्ये मध्ये मस्त लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची किंवा मिरची पूड घालू शकता. आता हे सुद्धा मी मस्त मिक्स करून घेतलं.
आता हे मुरतं आहे तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊयात. तर 10 मिनटं आपण ते मुरण्यासाठी ठेवलं आहे. एका गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, थोडंसं तेल गरम करून घेतलं, पाव चमचा एवढी मोहरी घातली आणि 2 ते 3 चमचा एवढी चण्याची डाळ, हरभरा डाळ. हरभरा डाळ लाल झाली की यात घालूया 2 ते 3 सुक्या बेरड्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही एखाद मिरची वाढवू शकता. त्यानंतर घालूया 7 ते 8 लसण पाकळ्या आणि मस्त अशी डाळ लालसर झाली की आता यात घालूया आपण 2 ते 3 मध्यम आकाराचे चिरलेले टमाटे. लसूण आपल्याला इथे जास्त लाल करायचं नाही आहे, फक्त डाळ आपल्याला लालसर भाजून घ्यायची आहे आणि मिरची मस्त क्रिस्पी. आता टमाटे घालून घेतले, थोडंसं परतवलं की यात घालूया अर्धा कप पाणी आणि गॅस मध्यम आचेवर करून मस्त असं हे एकजीव होऊ देऊयात. थोडंसं टमाटा मऊ होऊ देऊयात आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. एकदा मिक्स झाला, थोडंसं खळखळ उकळी आली, टमाटा मऊ पडला की गॅस बंद करूयात आणि हे एका भांड्यात काढून संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हे गार झालं की आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि मिक्सरला फिरवून घेऊयात. यात थोडीशी मी काश्मीरी मिरची पूड वापरली आहे, मस्त याने रंग छान येतो चटणीला. तर हे पहा, चटणी तयार करून घेतली. एका भांड्यात ही चटणी काढून घेऊयात. तुम्ही कधी बनवली नसेल अशी चटणी तर एकदा नक्की ट्राय करा. ही चटणी पकोड्यांसोबत फार मस्त लागते. आता आपण पकोडे बनवायला घेऊयात. तर एक 10 ते 15 मिनिटांनंतर हे पीठही मस्त मुरलं आहे. गॅसवर कढई ठेवून घेतली आणि तळण्यासाठी तेल गरम करून घेतले. तर पाण्याचा असा ओला हात करायचा आणि ओला हात करून मस्त हे थोडं थोडं पीठ घ्यायचं. तर हे पहा, अलगद असे तेलात हे पकोडे सोडायचे आहेत. हे पकोडे मस्त थोडे थोडे करून सोडायचे. हे तेलात गेल्यावर फार मस्त असे दहीवड्यांसारखे मोठे मोठे होतात. तर हे पहा, किती मस्त असे गोलसर ऑटोमॅटिकच ते तेलात टाकल्यावर मस्त असे गोल होतात आणि एकमेकाला चिपकतात. तर असं चमच्याने कट बाजूला करून घ्यायचे झारणीने आणि गोल असे मस्त गुलाबजामुनसारखे फिरवून लालसर रंग आला की काढून घेऊयात. लाल रंग घेऊनच क्रिस्पी असे झाले की मगच बाहेर काढायचे आणि मस्त असे पकोडे तळून घेऊयात. तर इथे दुसरीही बॅच मी घेते. पकोडे तळताना तेल थोडंसं गरम करायचं, म्हणजे गॅस मध्यम आचेवर करायचं पकोडे सोडताना, आणि पकोडे सोडले गेले की गॅस थोडंसं मध्यम ते लो आचेवर करायचा. तर हे पहा, मस्त असे ऑटोमॅटिकच गोलसर पकोडे पडतात आणि मस्त असे टम्म फुगतात. दहीवड्यासारखेच हे अलगद वरती येतात, एकमेकाला थोडीशी जवळ चिटकतात तेलात सोडल्यावर. तर असं चमच्याने वेगवेगळे करून घ्यायचे चिकटलेले असतील तर. आणि लाल रंग झाला की म्हणजे जे सुरुवातीला घातले होते ते लाल रंग झाले की काढून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व पकोडे तळून घेतले. तर मस्त असे वरून क्रिस्पी आतमध्ये सॉफ्ट हे पकोडे होतात आणि मस्त गोल गोल असे हे पकोडे होतात, खायलाही फार टेस्टी लागतात.
आता एक पकोडा तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता वरून मस्त क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे. हे पहा, टम्म असे फुगतात, वरून मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, आतमध्येही मस्त सॉफ्ट. आता या चटणीसोबत इतकं चटकदार हा पकोडा लागतो. एकदा ही चटणी नक्की ट्राय करा. तयार आहेत आपले मस्त क्रिस्पी मऊ खुसखुशीत सॉफ्ट पकोडे आणि सोबतच चटकदार चटणी. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.